तुम्ही काय आव्हान करता?
मी रामदास आठवले आणि Prakash Ambedkar या दोन्ही आमच्या नेत्यांना असं आवाहन करतो की तुम्ही या वेळेला कसल्याही परिस्थितीमध्ये RSS BJPला मदत करू नका, प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष मदत करू नका. तुम्ही आमच्या खांद्याला खांदा लावून संविधान वाचवण्याच्या लढाईमध्ये सहभागी व्हा. आपले व्यक्तिगत राजकारण, व्यक्तिगत स्वार्थ सगळ्याला आहेत, तसे ते तुम्हालाही आहेत. पण आता ठीक आहे ना, भरले असतील ना पोटा तर जरा आवरा. आता सगळ्याच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झाला आहे, तेव्हा आपली आपली राजकारणं बाजूला ठेवा आणि या संबंध संविधान वाचवण्याच्या लढाईमध्ये आपण या, असं मी आपल्या वतीनं रामदास आठवले आणि बाळासाहेब आंबेडकर या दोघांनाही विनंती करतोय. आणि बाकीचे जे सगळे त्यांचे सगळे कार्यकर्ते आहेत त्या सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की आज मतभेद काढायचे नाहीत. 2024ची निवडणूक होऊ द्या, संविधान वाचू द्या आणि मग काय तुम्हाला करायचं असेल ते करा.
प्रकाश आंबेडकरांच्या उमेदवारामुळे मतांचे विभाजन होईल असं वाटतं का?
आता उघड आहे की ते प्रकाश आंबेडकरांनी जर जास्त माणसं उभी केली तर मताचं विभाजन होईल, पण हे कळणे इतके सुज्ञ आहेत बाळासाहेब. आता त्यांनी सुप्रियाला पाठिंबा दिला आहे, आम्ही आनंद व्यक्त करतो की सुप्रियाताईंना त्यांनी पाठिंबा दिला. आता शाहू महाराजांना पाठिंबा दिला. आता माझं म्हणणं असं आहे की निवडून अशी माणसं तुम्ही पाठिंबा द्या आणि तुमची काय बोलणी करायची ती तुम्ही करा आघाडीच्या बरोबर. काय जागा वाटून घ्यायच्या त्या काय आम्ही ठरवू शकत नाही, तुम्ही ठरवा, पण कुठल्याही परिस्थितीनं तुम्ही आघाडीच्या बरोबर राहा. मी आठवले साहेबांना तर स्पष्ट सांगतोय की तुम्ही तुमचा जो काही युतीमध्ये आहात त्यातनं बाहेर पडा. तुम्हाला एक साधं तिकीट त्यांनी दिलं नाही, एवढा अपमान म्हणजे तुमचा अपमान म्हणजे आमचाही अपमानच आहे ना. तर त्यातनं बाहेर पडा आणि जे काही करायचं ते करा, कारण ती तेवढी ताकद ही रामदास आठवले यांच्याकडे नक्की आहे हे मला माहिती आहे.